नमस्कार, मी नवनाथ बन. करीअर मंत्र या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. बारावीचे निकाल लागलेत, अगदी काही दिवसापूर्वी सीईटीचे सुद्धा निकाल निकाल लागलेत आणि आता कुठल्याही क्षणी एन ई टी अर्थात नीट एक्झामचे निकाल सुद्धा लागतील. त्यामुळं मेडिकल, इंजिनिअरिंग या सगळ्या प्रवेश प्रक्रियेची घाई आता प्रत्येकांच्या घरामध्ये सुरू आहे. आज आपण खास करून मेडिकलला ॲडमिशन घेताना काय काळजी घेतली पाहिजे, तिथे करिअरच्या काय संधी आहे, या सगळ्या विषयात बोलणार आहोत आणि त्यासाठी डॉक्टर प्रवीण शिनगारे सर आपल्यासोबत आहेत. सर, खर खूप खूप स्वागत आहे तुमचं. सर संचालक आहेत, वैद्यकीय आणि शिक्षण विभागाचे संचालक म्हणून ते एक मागच्या अनेक वर्षापासून काम करतात. सर, पहिल्यांदा यावर्षी सीईटी जाऊन नीट परीक्षा आली आहे. सीईटी आणि नीटमध्ये फरक आहे, कारण गेले सतरा वर्ष महाराष्ट्रानं सीईटी बघितली, आता नीटमध्ये फरक काय आहे नेमका?
सी ई टी जे आम्ही परीक्षा घेत होतो महाराष्ट्र राज्यामध्ये, या परीक्षेच्या माध्यमातून आम्ही वैद्यकीय आणि इतर पॅरामेडिकल आरोग्य विज्ञान अभ्यासक्रमाचे ॲडमिशन आम्ही करत होतो. सी ई टी आणि नीटमध्ये मुख्य फरक म्हणजे सी ई टीमध्ये आम्ही फक्त बारावीच्या सिलेबसवर परीक्षा घेत होतो, कारण ते बारावीच्या मुलां मुलांसाठीच होते.
हो
परंतु नीटमध्ये मात्र ते अकरावी आणि बारावी दोघांचाही सिलेबस घेतात. सी ई टीमध्ये आम्ही फक्त महाराष्ट्र राज्याच्या एच एस सी बोर्डाचा फक्त सिलेबस असायचा, पण नीटमध्ये मात्र सी बी एस सीचा सिलेबस असल्यामुळे नीट परीक्षा ही आपल्या महाराष्ट्रातल्या एच एस सी च्या विद्यार्थ्यांना थोडी कठीण जायची, पण महाराष्ट्रामध्ये सी बी एस सीची जी मुलं आहेत, I C S सीची जी मुलं आहेत त्यांना मात्र ती सोपी जात होती. आणि दुसरा फरक आहे की निगेटिव्ह मार्किंगचा आहे, एकशे ऐंशी प्रश्न आहेत, आमच्याकडे दोनशे मार्काची होती सी ई टी आणि आमच्याकडे निगेटिव्ह मार्किंग नव्हतं, हा महत्त्वाचा फरक आहे.
सर, देशाभरात जवळजवळ नव्वद हजार सीट्स आहेत आणि जवळजवळ अकरा लाख विद्यार्थी नीटच्या परीक्षेला बसलेत. त्यामुळे पालकांच्या मनामध्ये सुद्धा एक संभ्रम आहे, तर तो संभ्रम कसा दूर करायचा?
जरी समजा यावर्षी नीटला अकरा लाख सदोतीस सदोतीस हजार मुलं बसलेली असली तरी त्यामध्ये महाराष्ट्राची फक्त साधारण दीड लाख मुलं बसलेली आहेत. तरी महाराष्ट्रातली दीड लाख मुलं आहेत यांच्याकडूनच आम्ही अर्ज मागवणार आहोत. याच्यामध्ये महाराष्ट्राच्या बाहेर दहावी बारावी करत असलेल्या मुलांना जर आमच्याकडे अर्ज केला तर त्याला आम्ही या महाराष्ट्रातल्या एम बी बी एसच्या ॲडमिशनला पात्र करणार नाहीत. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची खरी स्पर्धा ही अकरा साडे अकरा लाखां लाख विद्यार्थ्यांची नसून महाराष्ट्रातून नीट दिलेल्या फक्त दीड लाख मुलांचीच आहे. त्यामुळे त्यांनी गोंधळून जाण्याचं कारण नाही.
या दीड लाख विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रात साधारणतः किती सीट्स आहेत मेडिकल, पॅरामेडिकल या सगळ्यांना पकडून?
या सर्वांच्यामध्ये साधारण आमच्याकडे नऊ हजार जागा आहेत. त्यातल्या वैद्यकीय म्हणजे एम बी बी एसच्या जागा ज्या आहेत ना त्या जागा गव्हर्नमेंटच्या हे साधारण एकोणतीसशे जागा आहेत, खाजगीच्या सोळाशे जागा आहेत. या सर्व जागा अधिक आयुर्वेद, होमिओपॅथी, युनानी, डेंटल यांच्या सर्व जागांसाठी म्हणून ही कॉमन प्रवेश प्रक्रिया आम्ही घेणार आहोत.
सर, साधारणपणे असं बघितलं जातं की तुम्ही जरी म्हणत असाल की परराज्यातील विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन मिळणार नाही, परंतु दुसऱ्या बाजूला नीट परीक्षेमुळे केंद्रीय प्रवेश प्रक्रिया सगळी होईल, त्याच्यामुळे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना बाहेर संधी आहे का नाही?
ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर संधी आहे. उदाहरणार्थ मी जसं म्हटलं की आमच्याकडे गव्हर्नमेंटमध्ये जे एकोणतीसशे वैद्यकीय एम बी बीच्या जागा आहेत त्या प्रत्येक मेडिकल कॉलेजमध्ये पंधरा टक्के म्हणजे साधारण एक सव्वा चारशे आमच्या वैद्यकीय महाविद्यालयातील सव्वा चारशे एम बी बीच्या जागा हे आम्ही ऑल इंडिया पातळीवरती देत असतो. तो सुरुवातीपासूनचा नियम आहे.
हो
आणि उर्वरित म्हणजे साडे एकोणतीसशेमधून ह्या सव्वा चारशे बाजूला काढल्या तर उर्वरित जागांची प्रवेश प्रक्रिया ही आम्ही करतो. अशा रीतीनं भारतातील प्रत्येक राज्यातील तीनशे चारशे जागा असं एकत्रित करून केंद्र शासनातर्फे एक कॉमन काउन्सिलिंग सर्व भारताची होणार आहे आणि त्या कॉमन काउन्सिलिंगमध्ये महाराष्ट्रातला प्रत्येक विद्यार्थी हा पात्र आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या मुलांनी हे दोन प्रवेश प्रक्रियेला अर्ज करायचा, एक माझ्याकडच्या प्रवेश प्रक्रियेला अर्ज करायचा आहे राज्य शासनाला, दुसऱ्या Director General of Health Services Government of India त्यांच्याकडे केंद्रीय अखिल भारतीय कोट्यासाठी अर्ज करायचा.
सर, अर्ज करताना दोन्ही ठिकाणी अर्ज करणं प्रत्येक विद्यार्थ्यांनी महत्त्वाचं आहे. सर, हे अर्ज करताना दोन्ही ठिकाणी अर्ज करताना काय काळजी घेतली पाहिजे प्रामुख्यानं?
प्रामुख्यानं असं आहे की नीटचा रिझल्ट लागल्याबरोबर दोन्हीही अथॉरिटी ज्या आहेत, दिल्लीची अथॉरिटी आणि आमची मुंबईची मी, आम्ही दोन्ही अथॉरिटीची वेबसाईट ओपन होईल, त्या वेबसाईटवरती ऑनलाईन अर्ज करावा लागेल. त्याच्यामुळे ते ऑनलाईन अर्ज जो वेळेत समजा मी दहा दिवस दिलेले असतील आणि दहा दहा दिवस त्याची वाट पाहायची नाही.
हो
बऱ्याच वेळेला काय होतं की मुलं दहाव्या दिवशी मग वेबसाईट ओपन करतात आणि मग त्यांच्या गावचा सर सर्व्हर बंद पडतो, लाईट गेलेली असते, त्यांना ते ऑनलाईन पिकअप होत नाहीत, असंख्य अडचणी येतात.
हो
त्याच्यामुळे शेवटचे दोन दिवस अजिबात काही करायचं नाही, खूप ॲडव्हान्समध्ये वेबसाईट ओपन करून ताबडतोब अर्ज वगैरे करायचा आहे. जे फील्ड दिलेले आहेत ते फील्ड सगळे भरायचे आहेत, नाव, गाव, पत्ता सगळे भरायचे आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण कुठल्या कॅटेगरीचे आहोत, कुठल्या जिल्ह्यातले आहोत, कुठल्या रिजनचे आहोत, कारण आमच्याकडे मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये हे राज्य पातळी महाराष्ट्र राज्याची प्रवेश प्रक्रिया अधिक महाराष्ट्रातले तीन रिजन जे आहेत त्या रिजनची प्रवेश प्रक्रिया हे दोन भाग आहेत माझ्याकडे. त्याच्यामुळे मराठवाड्यातल्या विद्यार्थ्याला सत्तर टक्के मराठवाड्यामध्ये कोटा आहे, रेस्ट ऑफ महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्याला रेस्ट ऑफ महाराष्ट्रामध्ये सत्तर टक्के कोटा आहे. या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांनी आपली माहिती भरताना रिजनल कोट्याची माहिती, कॅटेगरीची माहिती आणि इतर जी विचारलेली माहिती ती पूर्णपणे भरल्यानंतर त्याचा एक प्रिंटआउट जपून ठेवायचा आहे स्वतःकडे. आणि आम्ही त्या माहितीच्या अधिकारे माहितीच्या आधारे आम्ही जेव्हा की नोटिफिकेशन देऊ त्याला आम्ही काउन्सिलिंग प्रक्रिया म्हणतो. त्या काउन्सिलिंग प्रक्रियेला दिलेल्या वेळेमध्ये दिलेल्या ठिकाणी त्यांनी पोहोचायचं आहे.
दोन अर्ज भरायचे तुम्ही सांगितले. समजा एखाद्या विद्यार्थ्यांनी एकच अर्ज भरला राज्याचा तर चालत नाही का?
नाही चालू शकतं ना. मग त्यावेळेला त्याला म्हणजे केंद्रीय प्रवेश प्रक्रियेमध्ये ऑल इंडिया कोट्यातून जसं मी म्हटलं की महाराष्ट्रामध्ये सव्वा चारशे जागा आम्ही एम बी बी देतो, त्याला तो पात्र असणार नाही.
जागा. हो
आणि उर्वरित जे काही तेवीसशे जागा माझ्याकडे आहेत माझ्या प्रक्रियेमध्ये गव्हर्नमेंटच्या, त्याला तो पात्र राहील.
हां
परंतु तसं विद्यार्थ्यांनी करू नये, कारण त्या जागेमधून सुद्धा काही काही वेळेला संधी मिळते आणि म्हणून दोन्ही. आणि दुसरं कसं आहे की जर एखादा महाराष्ट्रातला माझा विद्यार्थी जर केंद्रीय प्रवेश प्रक्रियेमधून एम बी बी एसला लागला तर माझा महाराष्ट्रातला खालचा एक विद्यार्थी वरती सरकतो, हा एक मोठा त्याचा भाग आहे,
हां बरोबर. महाराष्ट्रातल्या आणखी एका विद्यार्थ्याला तिथे संधी मिळू शकते.
फायदा होतो.
सर, हा अर्ज जेव्हा आपण भरतो ऑनलाईन तेव्हा अर्जासोबत काही डॉक्युमेंट आवश्यक असतात, विद्यार्थ्यांनी काय काय आधी पूर्ण तयारी केली पाहिजे, म्हणजे फोटो, डॉक्युमेंट्स जे काही लागेल ते?
अगदी बरोबर. हा नाही, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पण जी फील्ड विचारलेला आहे ते सर्व फील्ड भरायचं आहे, फोटोही लागणार आहे. पण अतिशय महत्त्वाची गोष्ट विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायची की त्यांच्याकडे माहिती भरताना कुठल्याही पुराव्याची गरज नाही. काय होतं, माझ्याकडे एखादा एस एस सी तो एस टी एस टीचं फील्डच भरत नाही आणि आठ दिवसानंतर येतो आणि मग ते लगेच ते गोंधळ घालायला लागतो की मला एस सी पाहिजे.
मग तो काय म्हणतो की माझ्या त्यावेळेला सर्टिफिकेट नव्हतं. तसं नाही आहे. तुम्हाला माहिती भरताना कुठल्याही प्रकारचं डॉक्युमेंट नसेल तरी माहिती तुम्ही भरा की मी अमुक कॅटेगरीचा आहे, अमुक एरियातला आहे, अमुक डोमिसाईल आहे, वाटेल ते माहिती भरा, खरी माहिती भरा. आम्ही डॉक्युमेंट माहिती भरताना बिलकुल मागत नाही, पण नंतर डॉक्युमेंट मिळाल्यावरती आता मला माहिती बदलायची असं म्हणून जर आला तर स्वच्छपणे त्याला हाकलून लावण्यात येतो आणि त्याला तो क्लेम क्लेम नाकारण्यात येतो.
म्हणजे प्रत्येक माहिती जी आपल्याकडे आहे, ज्याचे डॉक्युमेंट्स आहेत अशीच माहिती भरावी लागेल किंवा जे आपण देऊ शकतो अशी.
येस, आणि जे भरलेली आहे ती भरताना जरी डॉक्युमेंट नसलं तर जेव्हा मी त्याला काउन्सिलिंगला बोलवतो त्यावेळेला मात्र त्याच्याकडे तो डॉक्युमेंट असलं पाहिजे. आणि मध्ये ब्रिदिंग पिरियड मिळतो तुम्हाला ते डॉक्युमेंट मिळायला, घ्यायला, अर्ज करायला आणि आमच्याकडे आणून घ्यायला. पण नंतर मात्र आता मला बदलायचं, आता मला डॉक्युमेंट मिळाले, आता मला एन टी पाहिजे, आता मला व्ही जे पाहिजे असं केलं तर, किंवा नॉन क्रिमीच्या बाबतीमध्ये प्रमा प्रॉब्लेम होतो मुलांना आणि डोमिसाईलमध्ये येतो, नॅशनॅलिटी सर्टिफिकेटमध्ये येतो, हे आता मिळालं म्हणून मी त्यावेळेला भरलं नव्हतं, हे असे प्रकार चालत नाही. डॉक्युमेंट नसले तरी पहिल्यांदा माहिती भरायची आणि काउन्सिलिंगला येताना मात्र डॉक्युमेंट असलंच पाहिजे, अन्यथा काउन्सिलिंगला ॲडमिशनला पात्र करण्यात येत नाही.
साधारणतः सी ई टीचे राऊंड्स हे दर काही दिवसांनी होतात, तसे नीटचे राऊंड हे कसे असतील आणि परत परत तुमच्याकडे यावं लागेल का? समजा आता मला पहिला राऊंड झाला मेडिकलला एम बी बी एसला ॲडमिशन घ्यायचं, परंतु मला तिथं नाही मिळालं, मार्क कमी आहेत, मग मी पुन्हा तुमच्याकडे यायचं का? तर ही राऊंडची जी पद्धत आहे साधारणपणे ती कशा प्रकारची आहे?
आमच्याकडे आम्ही जेव्हा काउन्सिलिंगला मुलाला महाराष्ट्रामध्ये चार केंद्रावरती बो बोलवतो, विदर्भातल्या विद्यार्थ्यांना नागपूरला बोलवतो, मराठवाड्यातल्या औरंगाबादला बोलवतो, पश्चिम महाराष्ट्रातल्या पुण्याला बोलवतो आणि कोकण आणि या ठाणे मुंबईच्या ना आम्ही ग्रँड मेडिकलला बोलवतो. त्या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्याकडून प्राधान्य लिहून घेतो. एखाद्या विद्यार्थ्याने समजा एक ते साठ प्राधान्य लिहून दिले आणि त्याला असं समजा की त्याला बत्तीसाव्या प्राधान्याचं कॉलेज माझं अलाउड झालं त्याच्या गुणवत्तेनुसार, तर पुढच्या राऊंडमध्ये त्या बत्तीसाऐवजी त्याला एकतीसावं होईल, तिसावं होईल, एकोणतीस, हे ऑटोमॅटिक अपग्रेडेशन आहे माझ्याकडे. दुसऱ्या राऊंडमध्ये अपग्रेड, तिसऱ्या राऊंडमध्ये अपग्रेडेशन होऊ शकतं. अशा रीतीनं पहिल्या राऊंडमध्ये जर समजा एखाद्याला अकरा नंबरचं कॉलेज मिळालं असेल त्याच्या प्राधान्याप्रमाणे, तर पुढच्या राऊंडला दहा मिळू शकतं, नऊ मिळू शकतं, आठ मिळू शकतं. आणि हे अपग्रेडेशन माझ्याकडे मॅन्डेटरी आहे. म्हणजे आता मला नको, मी खुश आहे लातूरला, मी खुश आहे धुळ्याच्या मेडिकल कॉलेजमध्ये, अंबेजोगाईला खुश आहे, आता मला मुंबई नको, असं चालत नाही. कारण तुम्ही ते प्राधान्य दिलेलं आहे, तुम्ही ते अकरा नंबर लिहिले आहे, तुम्ही तो नऊ नंबर लिहिलेला आहे, त्याच्यामुळे अपग्रेडेशन हे मॅन्डेटरी आहे.
अच्छा,
आणि प्रत्येक वेळेला मी बोलवत नाही, फक्त तुम्ही भरलेला जो चॉईसेसचा फॉर्म आहे तोच फॉर्म मी कॉम्प्युटरमार्फत वापरून मी वेबसाईटवरती तुम्हाला जे काही निवड झालेली आहे ते देतो. आता एखादा मुलगा मला आला की नाही मला आता मी आता म्हणजे पुण्याच्या मेडिकल कॉलेजमध्ये खुश आहे, मला मी लिहिलं होतं मुंबईचं ते नको आहे, तर तसं नाही आहे.
हो
ते पुण्याची जागा मी दुसऱ्या राऊंडमध्ये भरलेली असते, दुसरा मुलगा तिथे येतो आणि आमचा डीन ह्या मुलाला मुंबईला मिळालो म्हणून पुण्याहून हाकलून लावतो.
हो,
म्हणून अपग्रेडेशन is mandatory हे मुलांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
म्हणजे हे जसं प्राधान्यक्रमाचं सांगितलं तसं प्राधान्यक्रम भरतानाच काळजी घेतली पाहिजे विद्यार्थ्यांनी, मग ती काय काळजी घ्यावी साधारण?
करेक्ट करेक्ट. ती काळजी अशी घेतली पाहिजे की जर आपल्याला म्हणजे सर्वात आवडीचं कॉलेज कुठलं आहे महाराष्ट्रामध्ये त्याचा एक नंबरला द्यायचा.
हां.
आणि जर आपल्याला एक नंबरचं कॉलेज जर नाहीच मिळालं तर आपल्याला कुठे कॉलेज पाहिजे दोन नंबरला, असं करत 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 भरायचं. आणि समजा त्यानं वीस पर्यंत भरले तर त्या वीसच्या वीस मध्ये कुठेही मिळालं तरी मला मी करणार आहे असेच ते वीस असावे. बऱ्याच वेळा मुलं काय करतात, वीस प्राधान्य भरतात आणि विसावे मिळाले की मग जॉईन होत नाहीत. जॉईन नाही झाला रे झाला की माझ्या प्रक्रियेमधून पूर्णपणे बाद होतो आणि त्याच्या खालच्या मुलाला नंतर मेडिकलला मिळेल पण ह्याला मिळणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तेवढेच प्रेफरन्सेस द्यायचे, उगीच प्रेफरन्सेस भरायला संधी आहे म्हणून काही लिहायचं नाही, त्याच्यामुळे तुमचं नुकसान होणार आहे.
बरोबर. सर, आणखी एक मुद्दा आहे की महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना बाहेर जसं आपण म्हटलो की ॲडमिशन मिळू शकतं, पण या दोन्ही प्रोसेस पॅरलल असतील का कसं? म्हणजे समजा एखाद्याला महाराष्ट्रात मिळालं आणि तिकडेही मिळालं तर असं दोन्हीला होऊ शकतं की त्यासाठी प्रोसेस नेमकी काय?
हां, नाही नाही अगदी बरोबर आहे.
कन्फ्युजन आहे पालकांमध्ये.
याच्यामध्ये प्रोसेस अशी आहे की गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या आम्ही ज्या जागा म्हणालो ऑल इंडिया बेसिस, त्यांचा पहिला राऊंड होतो.
हो हो.
त्यांचा पहिला राऊंड झाल्यानंतर मग मला पहिला राऊंड करायला मला परवानगी असते आणि माझा पहिला राऊंड संपला रे संपला की गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा दुसरा राऊंड सुरू होतो.
अच्छा. अच्छा.
त्यांचा दुसरा संपल्यानंतरच मला माझा दुसरा राऊंड घेता येतो. अशा प्रकारची प्रक्रिया असल्यामुळे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या पहिल्या राऊंडमध्ये जे महाराष्ट्राची मुलं जातात ते मराठी मुलं जर खुश असतील तर माझ्या राऊंडमध्ये जे मिळतं ते नाकारतात आणि ते जे नाकारलेले ते मी सेकंड राऊंडमध्ये माझ्या मराठी मुलांना देतो.
हां. हो हो.
अशा रीतीनं ऑल इंडियामध्ये जर समजा पहिल्या राऊंडमध्ये मराठी मुलाला मिळालं नाहीये तर मराठी मुलाला सेकंड राऊंडमध्ये जर ऑल इंडियामध्ये मिळालं तर तो तिकडे जातो आणि माझ्या सेकंड राऊंडला मग तो येत नाहीये आणि ती जागा नंतर मी मराठी मुलांना देतो.
हो बरोबर. हं. हां. हो.
अशा रीतीनं आमचं अल्टरनेट राऊंडचं शेड्यूल हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं सुप्रीम कोर्टानं ठरवून दिलेलं आहे.
म्हणजे मागच्या वेळेपेक्षा ही पद्धत जरा खूप सोपी म्हणायला हरकत नाही, कारण त्यामुळे विद्यार्थ्यांनाही खूप फायदा होतो आणि सोप्या पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी प्रवेश प्रक्रियेला त्या ठिकाणी अभ्यासक्रमाला ॲडमिशन घेता येईल. या ठिकाणी आणखी बरेच प्रश्न आहेत, पण एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात तुमचे जर का काही प्रश्न असतील तर नक्की आम्हाला फोन करून विचारा. एक छोटासा ब्रेक, पाहत राहा करीअर मंत्र. आपण पाहताय करीअर मंत्र. ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत. वैद्यकीय शिक्षणाची प्रवेश प्रक्रिया कशी आहे या सगळ्या संदर्भात आज आपल्या आपण बोलत आहोत. आपल्याला डोंबिवलीहून शुभांगी मगर आपल्यासोबत आहेत. शुभांगीताई, खूप स्वागत आहे तुमचं. तुमचा प्रश्न विचारा.
हां, माझा प्रश्न कास्ट व्हॅलिडेशनबद्दल आहे सर.
हा बोला.
साधारण एक नोव्हेंबरच्या दरम्यान आम्ही कास्ट व्हॅलिडेशनला दिले आहे, पण अजून मिळाले नाही आहे.
अच्छा,
तर.
ॲडमिशन घेताना त्यांनी उल्लेख करावा का? फोन कट झाला.
मी असं सांगितलं की तुम्ही तुमच्याकडे कुठलंही डॉक्युमेंट नसताना तुम्ही उल्लेख केलाच पाहिजे.
तुम्हाला प्रमाणपत्र मिळाल्यानंतर जर उल्लेख करायचं म्हणाला तर तो उल्लेख होऊ देत नाही आम्ही, किती जरी उत्कृष्ट प्रमाणपत्र असलं तरी. त्यामुळे तुम्ही प्रमाणपत्र नसताना ताबडतोब उल्लेख करा आणि जेव्हा तुम्ही आमच्याकडे काउन्सिलिंगला याल दिलेल्या वेळामध्ये दिलेल्या ठिकाणी, त्यावेळेला तुमच्याकडे प्रमाणपत्र असलं पाहिजे. आणि तोपर्यंत जर प्रमाणपत्र तुम्हाला मिळणार नसेल तर कॅटेगरीच्या पालकांनी समा सामाजिक न्याय विभागाकडे जायचंय. त्यांच्याकडून मला एक पत्र येत असतं की एक तीस दिवस चाळीस दिवस या पालकांना मुदत द्यावी आणि तसं जर पत्र आणलं तर मी तुम्हाला काउन्सिलिंगला तुम्हाला मी पात्र करतो.
अच्छा, दुसरा प्रश्न आहे आपल्याला रुस्तुम वाघमारे बोलतायत नांदेडहून. रुस्तुमजी, खूप स्वागत आहे तुमचं, तुमचा प्रश्न विचारा.
हा, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला बोला.
हा सर, माझा हॅलो.
हा सलग प्रश्न विचारा तुमचा.
हा सर, प्रश्न असा आहे की उद्या नीटचा जो रिझल्ट लागणार आहे असं डिक्लेअर झालं आहे, पण बऱ्याच न्यूज असे येत आहेत की न्यायालयीन काही याचिका दाखल झालेली आहेत, तर उद्या निश्चित ना लागणार आहे रिझल्ट की काय?
अजून अजून नीटची रीतसर तारीख अजून अद्यापही घोषित झाली नाही. जेव्हा ती घोषित होईल तेव्हा आपल्याला कळवली जाईल. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आहे, पण त्याच्यावर बोलणं मला वाटतं आत्ता संयुक्तिक ठरणार नाही.
हो,
सर, मला आणखी एक प्रश्न विचारायला की ठीक आहे, M B B S B D S ही दोन स्ट्रीम साधारणतः सगळ्या विद्यार्थ्यांना माहीत असतात, ते सोडून पॅरामेडिकलमध्ये करिअरच्या कुठल्या संधी आहेत?
पॅरामेडिकल म्हणजे करिअरच्या खूप उत्कृष्ट संधी आहेत. M B B S B D S व्यतिरिक्त आमच्याकडे आयुर्वेद ग्रॅज्युएट आहे, होमिओपॅथिक डॉ डॉक्टर्स आहेत, युनानी आहेत. आता आम्ही अक्युपॅ अक्युपंक्चर स्पेशालिस्टचा आम्ही कोर्स सुरू करतोय. त्या त्याच्याबरोबर आमच्याकडे टेक्निशियनचे बावीस विविध प्रकारचे कोर्सेस आहेत. लॅबोरेटरी टेक्निशियन आहे, X ray technician, C T technician, M R I technician, dialysis technician, nuclear technician, forensic technician, असंख्य कोर्सेस आहेत. या सगळ्या कोर्सेसला खूप अशी मागणी आहे. आणि सध्या सेंट्रल गव्हर्नमेंटनं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना स्किल इंडिया म्हणून जी स्कीम सुरू केली आहे त्याच्यामध्ये हे जे म्हणजे फील्ड्स आहेत, हे कोर्सेस हे त्या स्किल इंडिया अंतर्गत येतात आणि याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये मनुष्यबळाची गरज आहे.
हां, कोर्सेस आहेत.
उदाहरण सांगायला झालं तर आज आमच्याकडे पाचशे डायलिसिस मशीन आहेत आमच्याकडे महाराष्ट्रामध्ये, पण पाचशे डायलिसिस टेक्निशियन उपलब्ध नाही आहेत मार्केटमध्ये. इतकी म्हणून मशीन आम्ही चालवू शकत नाही. ते एका टेक्निशियनला दोन दोन तीन तीन मशीन चालवायला ह्या द्याव्या लागतात. तर अशा रीतीनं तांत्रिक क्षेत्रामध्ये दुसरं असं आहे की आज तीसच टक्के वैद्यकीय उपकरणं हे भारतामध्ये तयार होतात, सत्तर टक्के तयार होत नाहीत, परदेशातून आयात करावं लागतात. आणि ते आयात होऊ नये म्हणून पुन्हा माननीय मोदी सरकारने प्रोडक्शन हे हाती घेतलेलं आहे स्किल इंडियाच्या माध्यमातून. आणि अशा वेळेला बायोमेडिकल इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आपल्याला संधी आहे.
साधारणतः आणखी एक असतं की प्रायव्हेट कॉलेजला ॲडमिशन घ्यायला समजा सरकारी नाही मिळेल तर प्रायव्हेटला घ्यायचं, तर अशा वेळेला फीस काय असते आणि त्याचं स्ट्रक्चर कसं असतं अगदी थोडक्यात?
प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये दोन प्रकार आहेत, एक म्हणजे प्रायव्हेट आणि दुसरा म्हणजे डीम विद्यापीठाचे कॉलेजेस. प्रायव्हेट मेडिकल कॉलेजची फी ही शासनातर्फे नियुक्त केलेल्या निवृत्त हायकोर्टाच्या जजच्या मार्फत असलेल्या समिती ठरवते. तर ती साधारण पाच लाखापासून ते दहा ते अकरा लाखापर्यंत कॉलेजच्या इन्फ्रास्ट्रक्चरवर अवलंबून असते, ही पर इयरची. आणि ज्यांना अफोर्डेबल आहे त्या लोकांनी मेडिकल शासनाकडे शासकीयमध्ये नाही मिळालं तर याला प्राधान्य द्यायला हरक हरकत नाही. आणि त्याच्यामध्ये जर नाही मिळालं तर डीम विद्यापीठाची जी मेडिकल कॉलेजेस त्यामध्ये अकरा लाख ते एकवीस लाखापर्यंत दर प्रतिवर्ष फी असते. ही फी शासनाला ठरवायचा अधिकार <clears throat> नाही आहे, त्यांची कमिटी असते. त्याच्यामुळे जर अफोर्डेबल असाल.
त्यानुसार हा तर तुम्ही त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकता. खरं तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअरच्या भरपूर संधी आहेत, भरपूर वाटा उपलब्ध आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की या क्षेत्रामध्ये ॲडमिशन घेऊन आपलं उज्ज्वल करिअर नक्की करू शकता. सर, आज आपण इथे आलात आणि सगळ्या विद्यार्थ्यांना बहुमूल असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. करीअर मंत्र या कार्यक्रमात आता इथेच थांबतो, परंतु सर्व प्रकारच्या ताज्या बातम्यांसाठी ABP Majha डॉट इन आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या आणि पाहत राहा ABP Majha.